नमस्कार, मी माया खिल्लारे. आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बातमी जालना जिल्हा विशेष. जालना जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न. परतूर प्रतिनिधी दिपक नाटभजन, जिल्हा जालना. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीची जिल्हास्तरीय महत्त्वपूर्ण बैठक परतूर येथे उत्साहात पार पडली. या बैठकीला जिल्हा प्रभारी नागोजीराव पांचाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच जालना जिल्हा अध्यक्ष डेव्हिडदादा घुमारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, युवा जिल्हा अध्यक्ष विजयभाऊ लहाने, जिल्हा अध्यक्ष प्रशांतभाऊ कसबे, महिला जिल्हा अध्यक्ष सौ रमाताई होरशिळ, ओबीसी नेते रामप्रसाद थोरात, जिल्हा उपाध्यक्ष सतीश खरात, अकबरभाई इनामदार, जिल्हा संघटक राजेंद्र खरात, जिल्हा सचिव राजेंद्र वाजुळे, जिल्हा उपाध्यक्ष शेख लालाभाई, कामगार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश पाखरे, जालना तालुका अध्यक्ष भानदास साळवे, अंबड तालुका अध्यक्ष किशोर तुपे, युवा उपाध्यक्ष हरीशभाई रत्नपारखे, अंकुश गाडेकर, बालाजी वाहेकर, भिवा खरात, सिद्धू कनकुटे तसेच खरपुडे येथील सरपंच अरुणभाऊ गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी पक्षाची रणनीती, संघटन बळकटीकरण, गाव पातळीवरील संघर्ष अभियान आणि सामाजिक समतेचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व सर्कल निरीक्षक, तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, गणगट शाखा प्रमुख तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जनतेचा सेवक चालतो या वाटही, तरुण कार्यकर्त्यांची सोबतीला लाटही.
या बैठकीत वंचित बहुजन आघाडीने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त
जनतेचा सेवक चालतो या वाटही, तरुण कार्यकर्त्यांची सोबतीला लाटही, गोरगरिबांचा.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.